आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. देशातील करोडो पेन्शनधारकासाठी वाईट बातमी. 1 जानेवारी 2025 पासून तुमची पेन्शन बंद होणार, सरकारने दिला हा इशारा. जाणून घ्या अपडेट. 22 फेब्रुवारी 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट्स, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. तुम्हीही पेन्शनधारक असाल तर ही बातमी तुमच्या खूप गरजेची आहे, कारण थोडासा निष्काळजीपणा तुम्हाला गरीब बनवू शकतो. जेव्हापासून सरकारने नवीन पेन्शन योजनेबाबत मोठा निर्णय घेतला आहे, तेव्हापासून फसवणूक करणारे सक्रिय झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पेन्शनधारक आणि कौटुंबिक निवृत्ती वेतन घेणाऱ्यांचे फोन येत आहेत. खात्याची माहिती घेण्यासाठी कॉलर त्यांच्यावर दबाव आणत आहे. पेन्शनबाबत फेक कॉल हे चे प्रमाण वाढत आहे. एवढेच नाही तर पेन्शन बंद करण्यासाठी दबावही निर्माण केला जात आहे. माहितीनुसार कॉलर PPO क्रमांक, जन्मतारीख आणि बँक खात्याची माहिती विचारत आहेत. सेंट्रल पेन्शन अकाउंटिंग ऑफिसच्या नावाखाली फसवणूक करणारे पेन्शनधारकांना धमकावत आहेत. फोन करून दबाव निर्माण केला जात आहे, ज्यामध्ये हे फसवणूक करणारे पेन्शनधारकांना व्हॉट्सअप, ईमेल, SMSद्वारे फॉर्म पाठवतात आणि ते भरण्यास सांगतात, असे सांगण्यात आले. यासोबतच त्यांनी हा फॉर्म न भरल्यास पुढील महिन्यापासून पेन्शन बंद करण्यात येईल अशी धमकी दिली आहे. त्यामुळे त्यांच्या फंदात पडू नका. सरकारकडून सतर्क राहण्याचे आवाहन. CPAO pension मिळणाऱ्या किती कौटुंबिक पेन्शन मिळणाऱ्या निवृत्तीवेतनधारकांना त्यांचा PPO क्रमांक, जन्मतारीख आणि बँक खात्याचे तपशील कोणाशी शेअर करू नये असे सांगण्यात आले आहे. कारण असे कोणीही CPO म्हणत नाही. हे संपूर्ण डिजिटल फसवणूक करणारे आहेत, त्यामुळे त्यांच्या फंद्यात पडू नका. असे महत्त्वपूर्ण अपडेट आपण पाहिलेले आहे. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील.